9 जून को रची गई प्लेन क्रैश की साजिश, अफगाणिस्तान में हुई थी सिक्रेट बैठक, अशी डेंजर हेडलाईन. त्यात सोबत फोटो अमेरिकेच्या सीआयएचा आणि पाकिस्तानचे फील्ड मार्शल असीम मुनीर यांचा. या बातमीमध्ये होती एक थेअरी, सीआयएला अहमदाबाद विमान अपघाताची आधीच माहिती होती आणि हे सगळं प्लॅनिंग पाकिस्तान आणि सीआयएने मिळून केलं होतं. अहमदाबाद विमान अपघाताला आता 48 तास उलटून गेले आहेत. सुरुवातीला चर्चा होत होती ती मृतांच्या आकड्याची, पण आता चर्चा शिफ्ट झाली आहे ती कॉन्स्पिरसी थेअरीजवर. शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी विमान अपघातात सायबर हल्ल्याची भीती व्यक्त केली. अहमदाबादमध्येच अपघात का झाला, अहमदाबादच का निवडलं, असे प्रश्न सुद्धा त्यांनी विचारले. पण तपास यंत्रणांनी यातली घातपाताची शक्यता पूर्णपणे फेटाळून लावली आहे. मुळात अमेरिका पाकिस्तानच्या षडयंत्राची चर्चाच बेसलेस आहे, घातपाताची शक्यताही नाही. मग पुन्हा प्रश्न उभा राहतो, अपघात कसा झाला? मानवी चुकीमुळे की तांत्रिक बिघाडामुळे? काय कारणं समोर येत आहेत, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभीडू. विमान अपघाताचं मुख्य कारण समोर येणार आहे ते ब्लॅक बॉक्समधून. कमर्शियल फ्लाईट्समध्ये दोन ब्लॅक बॉक्स असतात. प्रत्येक ब्लॅक बॉक्समध्ये दोन डिव्हायसेस असतात. एक असतो CVR म्हणजे कॉकपिट व्हॉइस रेकॉर्डर, तर दुसरा असतो FDR म्हणजे फ्लाईट डेटा रेकॉर्डर. CVR मध्ये विमानाचे रेडिओ ट्रान्समिशन्स, पायलटचा आवाज, इंजिनचा आवाज, एअर ट्रॅफिक कंट्रोल आणि पायलटमध्ये झालेलं बोलणं, क्रू मेंबर्सचा आवाज, इमर्जन्सी सूचना या सगळ्या गोष्टी रेकॉर्ड होतात. त्यामुळं इन्व्हेस्टिगेशन करताना या साऊंडच्या मदतीने इंजिनचा स्पीड, सिस्टीम फेल्युअर अशा अनेक गोष्टी समोर येतात. FDR मध्ये विमान किती उंचीवर होतं, त्याचा स्पीड, इंजिनचा परफॉर्मन्स, इंजिन थ्रस्ट, विमानाच्या सिस्टीमने दिलेली वॉर्निंग आणि कंट्रोल इनपुट्स या सगळ्या गोष्टी रेकॉर्ड होतात. आता अहमदाबाद विमान अपघातात विमानाचा एक ब्लॅक बॉक्स सापडला आहे, त्यामुळं अपघाताचं नेमकं कारण समोर येणार आहे. पण प्रश्न उभा राहतो तो म्हणजे कधी? तर ब्लॅक बॉक्समधून सुरुवातीचा डेटा समोर यायला 2 ते 4 आठवड्यांचा वेळ लागू शकतो. आता जर ब्लॅक बॉक्सला काही नुकसान झालेलं असेल तर त्यातून डेटा मिळवायला आणखी जास्त वेळ लागतो. पण या अपघाताच्या बाबतीत तसं घडलं नाही, कारण विमानाच्या टेल पोर्शनला फारसं नुकसान झालं नव्हतं. त्यामुळं हा ब्लॅक बॉक्स तिथून सुरळीतपणे बाहेर काढता आला. त्यामुळं आता येत्या 2 ते 4 आठवड्यात सुरुवातीचा डेटा बाहेर येऊ शकतो. पण लक्षात घेण्यासारखी गोष्ट ही आहे की या सुरुवातीचा डेटा अपघाताच्या मूळ कारणाचं अनुमान काढण्यासाठी पुरेसा नसेल. मग आतापर्यंत समोर आलेल्या माहितीनुसार अपघाताची कुठली कारणं समोर येत आहेत, कुठल्या चुका पुढे येत आहेत? तर पहिला प्रश्न उभा राहतोय रनवेवर. या विमानानं रनवे नंबर 23 वरून टेक ऑफ केलं, पण टेक ऑफ झालं ते अगदी रनवेच्या शेवटच्या टोकावरून. त्यामुळं विमानाला रनवेच्या शेवटापर्यंत का जावं लागलं असा प्रश्न पुढे आला. सोबतच जेव्हा विमानानं हवेत झेप घेतली तेव्हा मोठ्या प्रमाणात धूळ उडाल्याचंही दिसून आलं. ही धूळ फक्त रनवेजवळ असलेली धूळ होती की कुठली गोष्ट इंजिनच्या आतमध्ये गेली होती यावर शंका उपस्थित होत आहेत. विमानाने हवेत झेप घेतल्यानंतर गिअर डाऊन केले नव्हते, त्यामुळं पायलटला क्रॅश लँडिंगचा अंदाज आला होता का हा प्रश्न पुढे आला. आता असं कधी होऊ शकतं? तर विमानानं टेक ऑफ केल्यानंतर पुढच्या काही सेकंदात विमान कोसळलं तेव्हा विमानाची चाकं सुद्धा बाहेर होती. ही चाकं अनेकदा शॉक ॲब्झॉर्बर म्हणून काम करतात. त्यामुळं पायलटला टेक ऑफ केल्या केल्यास बिघाडाचा अंदाज होता आणि म्हणून त्यानं गिअर डाऊन केले नाहीत का, हा विषय चर्चेत आलाय. आता पायलटला या बिघाडाचा अंदाज कधी येऊ शकतो, तर जेव्हा रनवेमध्ये काही गडबड असेल तेव्हा. त्यामुळेच प्रश्न उपस्थित राहत आहेत ते रनवेवर, विमानानं रनवेच्या अगदी टोकाला जाऊन केलेल्या टेक ऑफवर आणि टेक ऑफच्या क्षणी उडालेल्या धुळीवर. रनवेवर शंका उपस्थित करण्याचं आणखी एक कारण आहे बर्ड स्ट्राईक. याआधी अनेक विमान अपघातांचं कारण बर्ड स्ट्राईक ठरलेलं आहे. बर्ड स्ट्राईक म्हणजे विमानाला पक्ष्यांची धडक बसणं. त्यात अहमदाबादच्या एअरपोर्टला पक्ष्यांपासून धोका असल्याचा इशारा याआधीही देण्यात आला होता. त्यामुळं जेव्हा विमानानं टेक ऑफ केलं त्याच वेळी रनवेवर पक्षी होते का, असतील तर ते एकाच वेळी दोन्ही इंजिनमध्ये घुसले का आणि त्यामुळे इंजिन बंद झाले का, असा प्रश्न विचारला जातोय. पण विषय असा आहे की बर्ड स्ट्राईकमुळे होणारे अपघात एक किंवा दोन पक्षी धडकल्यामुळे होत नाहीत. ते होतात जेव्हा पक्ष्यांचा पूर्ण थवाच इंजिनला किंवा विमानाच्या नोज पार्टला धडकतो. जे CCTV footage viral झालं आहे त्यात पक्ष्यांचा थवा किंवा काही पक्षी सुद्धा दिसत नाहीत. त्यामुळं बर्ड स्ट्राईकची शक्यता आणखी धूसर होते. विमानाचे इंजिन फेल झाले होते का असा प्रश्न सुद्धा आहे. पण एकाच वेळी दोन्ही इंजिन फेल होणं ही शक्यता नाहीच जमा आहे. विमानाच्या इंजिनचं डिझाईन अशा प्रकारे केलेलं असतं की जर एक इंजिन खराब झालं तर दुसऱ्या इंजिनच्या जोरावर विमान लँड करता येईल आणि या गोष्टीला फारसे कष्टही लागत नाहीत. जर इंजिन फेल झाले असते तर विमान हवेतच गटांगळ्या खाताना दिसलं असतं, पण तसंही होत नाही. एका व्हायरल व्हिडिओमध्ये इंजिनचा आवाज सुद्धा येतो, त्यामुळं एकाच वेळी दोन्ही इंजिन फेल गेल्याची शक्यताही मोडीत निघते. पण मग नेमकं चुकलेलं काय? जर इंजिन फेल झाले नव्हते तर विमानानं टेक ऑफ का केलं नाही? याचं उत्तर रॅम एअर टर्बाईनच्या तपासात मिळण्याची शक्यता आहे. हा एक छोटा पंखा असतो जो विमानात पॉवर फेल्युअर झाला असेल त्यावेळी विमानाच्या पोटातून बाहेर येतो आणि पायलटला विमान स्थिर स्थावर करेपर्यंत ताकद देतो. मुळात जर हा पंखा बाहेर आला असेल तर याचा अर्थ पॉवर फेल्युअर झालं होतं, पण पंखा बाहेर आला होता की नव्हता याची माहिती अर्थातच ब्लॅक बॉक्समधूनच मिळेल. जेव्हा विमानाने टेक ऑफ केलं होतं तेव्हा 500 फुटांची उंची गाठूनही विमानाची चाकं आतमध्ये घेण्यात आली नव्हती. त्यामुळे पुन्हा पॉवर फेल्युअर किंवा हायड्रोलिक फेल्युअरची शक्यता पुढे येते. पण असं आजवरच्या बोईंगच्या अपघातांमध्ये कधीच घडलं नव्हतं. त्यामुळं या कारणाचं ठोस स्पष्टीकरण बोईंगकडून सुरू असलेल्या तपासामधून आणि ब्लॅक बॉक्समधून समोर येणाऱ्या माहितीमधून मिळू शकतं. तांत्रिक फेल्युअरबद्दलच्या शक्यता काही प्रमाणात मोडीत निघतात, पण अर्थात याबद्दलचं ठोस उत्तर मिळणार आहे ते ब्लॅक बॉक्समधून काय समोर येतं यावरून. मग अशा वेळी एक शंका उपस्थित केली जाते, ती म्हणजे ह्युमन एररची. जेव्हा विमानानं टेक ऑफ केलं तेव्हा विमानाचे फ्लॅप खालच्या बाजूला होते. आता टेक ऑफ करण्यासाठीची ती बेसिक गरज आहे, त्याशिवाय विमान उडूच शकत नाही. पण विमान अपघाताचा जो व्हिडिओ समोर आला त्यानुसार विमानाचे फ्लॅप झिरो पोझिशनला किंवा सरळ होते, ते खालच्या बाजूला नव्हते. अपघातानंतरचे विमानाचे जे फोटो व्हायरल झाले त्यातही फ्लॅप झिरो पोझिशनला असल्याचा अंदाज येतो. मग चाकं बाहेर असताना फ्लॅप्स का वरती होते? हे सगळं ह्युमन एररमुळे झालं का, ही शंका पुढे येताना दिसतेय. कारण टेक ऑफ झाल्यावर चाकं वरच्या बाजूला जायला हवेत आणि फ्लॅप्स खालच्या बाजूला जायला हवेत, पण दोन्ही गोष्टी उलट्या घडल्या आणि ह्युमन एररचा प्रश्न विचारला गेला. अर्थात आता हे ह्युमन एररमुळे घडलं की इथेही तांत्रिक बिघाड झाला होता, याचं स्पष्टीकरण ब्लॅक बॉक्समधून जो डेटा समोर येईल त्यातूनच मिळणार आहे. आता पुन्हा प्रश्न उपस्थित राहतो तो म्हणजे ब्लॅक बॉक्समधली माहिती कधी समोर येणार? तर इंटरनॅशनल सिव्हिल एव्हिएशन ऑर्गनायझेशनच्या सूचनेनुसार विमान अपघाताचा प्राथमिक निष्कर्ष 30 दिवसांमध्ये जाहीर करावा लागतो. त्यामुळं पुढच्या महिन्याभरात अपघात का घडला याचा प्राथमिक निष्कर्ष समोर येऊ शकतो. पण ब्लॅक बॉक्समधून एक्स्ट्रॅक्ट केलेला डेटा समजून घेऊन त्यातून निष्कर्ष काढायला जास्त वेळ लागतो, कारण ब्लॅक बॉक्सचा डेटा हा मेंटेनन्स रेकॉर्ड, हवामान, प्रत्यक्षदर्शींचे जबाब या सगळ्यांसोबत क्रॉस चेक केला जातो. त्यामुळं अंतिम अहवाल येण्यासाठी 12 ते 24 महिन्यांचा वेळ सुद्धा लागू शकतो. थोडक्यात विमान अपघातात नेमकं काय चुकलं याचं ठोस उत्तर अजून समोर आलेलं नाही. तांत्रिक बिघाड, मेंटेनन्समधली चूक किंवा मानवी चूक या शक्यता मात्र अजूनही कायम आहेत. कुठल्या शक्यता फेटाळल्या गेल्या असतील तर त्या आहेत षडयंत्राच्या, दहशतवादी हल्ल्याच्या, दोन बाहेरच्या देशांनी एकत्र येऊन हे प्लॅनिंग केल्याच्या. त्या चर्चा म्हणजे फक्त गॉसिप आहे. नेमकं उत्तर मिळणार आहे ते वेगवेगळ्या तपास यंत्रणांच्या तपासामधून आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे विमानाच्या ब्लॅक बॉक्समधून.